आपलं नशीब बदलणारं स्तोत्र कुठलं असेल तर ते आहे ललिता सहस्त्रनाम स्तोत्र. होय, आज आपण एका अशा दिव्य स्तोत्राबद्दल बोलणार आहोत ज्याचे नियमित पठण केल्याने जीवनातील अनेक संकट दूर होतात आणि सुखसमृद्धीचे मार्गही सुकर होतात. आपल्या जीवनात येणाऱ्या अडचणींवर, मानसिक अशांतीवर किंवा आरोग्याच्या समस्यांवर हा एखादा सोपा आणि प्रभावी उपाय नक्कीच असू शकतो. म्हणूनच आज आपण श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्राबद्दल जाणून घेणार आहोत. त्याचे फायदे, ते कसे वाचावे, कधी वाचावे आणि त्याचे आपल्या जीवनावर नेमके काय परिणाम होतात याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती. सध्या नवरात्रीचा पवित्र काळ सुरू आहे आणि या काळात देवीच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. देवी ललिता ही दशमहाविद्यांपैकी एक असून ती त्रिपुर सुंदरी नावानेही ओळखली जाते. तिच्या हजार नावांचा समावेश असलेले ललिता सहस्त्रनाम हे एक केवळ स्तोत्र नाही, तर ते आदिमायेच्या अनंत शक्तीचे आणि तिच्या कृपेचे प्रतीक मानले गेले. चला या अद्भुत स्तोत्राचा महिमा जाणून घेऊया. ब्रह्मांड पुराणातून उद्भवलेले ललिता सहस्त्रनाम हे भगवान हयग्रीव म्हणजे भगवान विष्णूंचे अवतार असलेले यांनी अगस्त्य ऋषींना सांगितले होते. यात देवी ललितेच्या एक हजार नावांचं वर्णन आहे, जे तिच्या विविध रूपांना, गुणांना आणि लीलांना समर्पित आहे. यातील प्रत्येक नाव एक मंत्राप्रमाणे असून त्यात देवीची अथांग शक्ती सामावलेली असल्याचं सांगितलं जातं. जेव्हा आपण ही नावं उच्चारतो तेव्हा आपण केवळ शब्द बोलत नाही, तर आपण साक्षात देवीच्या शक्तीला आव्हान करतो. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हे स्तोत्र कसे वाचावे? ललिता सहस्त्रनाम पठणासाठी काही विशिष्ट नियम आणि पद्धती आहेत का, ज्याचं पालन केल्यास त्याचे पूर्ण फळ मिळेल? तर हो, तर हे स्तोत्र वाचताना पवित्रता आणि शुद्धता असणं आवश्यक आहे. पठण करण्यापूर्वी शरीर आणि मन शुद्ध असावं. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. शांत जागा निवडावी. पूजा घरात किंवा शांत ठिकाणी बसावं. लोकरीच्या आसनावर किंवा कुश याच्या आसनावर पूर्वेकडे तोंड करून बसावं. देवी ललितेची मूर्ती असेल तर उत्तम, किंवा नवरात्राच्या दिवसात घटस्थापना केली असेल तर त्यासमोर बसावं. पठणापूर्वी आपला उद्देश किंवा कामना व्यक्त करावी. एकंदरीतच संकल्प करावा. स्तोत्रपठन हे स्पष्ट उच्चारांनी, शांत मनाने आणि पूर्ण श्रद्धेने करावे. प्रत्येक नावाच्या उच्चारावर लक्ष केंद्रित करावं. काही जण गणपती पूजा आणि षोडशोपचार पूजा करून पठण सुरू करतात. अशा पद्धतीनेही आपण ललिता सहस्रनाम पठणाला सुरुवात करावी. पठण पूर्ण झाल्यावर देवीची आरती करावी आणि तिला नैवेद्य अर्पण करावा. अनेक साधक म्हणतात की पठण करताना मनात कोणतीही नकारात्मक भावना नसावी, केवळ देवीवर पूर्ण विश्वास आणि भक्ती असावी. आता ललिता सहस्रनाम स्तोत्र कधी वाचावं? वेळ आणि शुभ दिवसही निवडावा का? तर ललिता सहस्रनाम पठणासाठी कोणतीही कठोर मर्यादा नाही. तुम्ही हे स्तोत्र दररोज वाचू शकता, पण काही विशिष्ट दिवस आणि वेळ अधिक शुभ मानली जाते. तर दररोज सकाळी पहाटे उठून स्नान करून देवीची पूजा केल्यानंतर पठण करणं अत्यंत फलदायी ठरतं.
शुक्रवार हा देवीचा वार मानला जातो, त्यामुळे या दिवशी ललिता सहस्त्रनाम पठणाला विशेष महत्त्व आहे. नवरात्रात किंवा महिन्यातील अष्टमी आणि नवमी तिथीला देवीची उपासना केल्यानेही अधिक शुभ फळ मिळतात. सध्या सुरू असलेल्या नवरात्रीमध्ये विशेषतः ललिता पंचमीला या स्तोत्राचं पठण किंवा श्रवण करणंही अत्यंत शुभ आणि पुण्यफलदायी मानलं जातं. त्याचबरोबर शुक्ल पक्ष पंचमी आणि शुक्ल पक्ष षष्टी हे दिवसही शुभ मानले जातात. तसेच जेव्हा अश्लेषा नक्षत्र आणि शुक्ल पक्ष षष्टी एकत्र येतात तेव्हा पठण करणं अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. मात्र आपल्या सोयीनुसार आणि श्रद्धेनुसार वेळ निवडावी. महत्त्वाचं म्हणजे सातत्य आणि भक्ती ठेवावी. आता सर्वात महत्त्वाचं, ललिता सहस्त्रनाम पठणाने आपल्या जीवनात काय सकारात्मक बदल घडू शकतात, आपलं नशीब कसं बदलू शकतं, कोणते लाभ मिळतात, तर श्रद्धेनं आणि नियमित पठणानं अनेक अनुभव येतात असं म्हटलं जातं. हे स्तोत्र सर्व मनोकामना पूर्ण करणारे मानले जाते. देवी ललिता आपल्या भक्तांना सर्व प्रकारचे सुख प्रदान करते आणि त्यांची प्रत्येक योग्य इच्छा पूर्ण करते असं मानले जातं. शिवाय जीवनातील ताणतणाव, चिंता आणि मानसिक अशांती दूर होऊन मन शांत होतं, नकारात्मक विचार दूर होऊन सकारात्मक ऊर्जा वाढते असेही सांगितलं जातं. अनेक भक्त सांगतात की या स्तोत्राच्या पठणानं जुनाट आजार आणि शारीरिक व्याधींपासून त्यांना मुक्ती मिळाली, ताप आणि रोगांपासून बरे होण्यास मदत मिळाली असंही म्हटलं जातंय. ललिता सहस्त्रनाम पठणानं वाईट शक्ती दूर लागणं आणि शत्रूंच्या वाईट प्रभावांपासून रक्षण मिळणं यांसारख्या गोष्टीही भक्तांसोबत झालेल्या असल्याचं सांगितलं जातं. जीवनातील अडथळे दूर होऊन प्रगतीचे मार्गही सुकर होतात. एवढंच नाही तर कुंडलीतील ग्रहांचे वाईट परिणाम आणि इतर दोषही दूर होतात. हे पठण ग्रहांच्या वाईट प्रभावांना शांत करते आणि शुभफळ मिळवून देते असं सांगितलं जातं. एवढंच नाही तर देवी ललिता ही समृद्धीची देवी आहे. तिच्या कृपेनं घरात धनधान्याची कमतरता राहत नाही आणि आर्थिक स्थैर्य लाभतं. त्याचबरोबर हे स्तोत्र पठण करणाऱ्याला आध्यात्मिक ज्ञान आणि आत्मिक शांती शिवाय मोक्षाची प्राप्ती होण्यास मदत मिळते. यामुळे साधकाची आध्यात्मिक प्रगतीही होते. जीवनातील कठीण परिस्थितीतही आत्मविश्वास कमी न होता धैर्य आणि सामर्थ्य मिळतं. घरात शांतता, सलोखा आणि प्रेम वाढतं. कुटुंबातील सदस्यांमध्ये एकोपा निर्माण होतो. कोणत्याही संकटाचा सामना करण्याची शक्ती आपल्याला प्राप्त होते असे अनेक भक्तांचे अनुभव आहेत. अनेक भक्त सांगतात की ललिता सहस्त्रनाम पठणामुळे त्यांच्या जीवनात अनेक सकारात्मक अनुभव आलेत. त्यांना खूप आनंद आणि समाधान लाभलंय. तर मंडळी, हे सर्व लाभ केवळ श्रद्धेनं आणि भक्तिभावानं पठण केल्यासच मिळतात. देवीला तुम्ही काय करता किंवा पूजा कशी करता याची पर्वा नाही. तिला फक्त तिच्या चरणी तुमचं हृदय हवं आहे. तिच्या हजारो नावांमध्ये तिची अथांग कृपा आणि आशीर्वाद सामावलेले आहे. म्हणून अगदी मनापासून आणि श्रद्धा ठेवून ललिता सहस्त्रनाम पठण आवर्जून करावं. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवायचे असतील, आंतरिक शांती मिळवायची असेल आणि देवी ललितेची कृपा प्राप्त करायची असेल तर आजपासूनच श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण सुरू करा. विशेषतः या नवरात्रीच्या पवित्र दिवसांमध्ये ललिता पंचमीच्या मुहूर्तापासून हे स्तोत्र पठन करून तुम्ही अपार लाभ आणि समृद्धी नक्कीच मिळवू शकता. तुम्ही सुद्धा ललिता सहस्त्रनाम पठन केलंय का? आणि त्याचे तुम्हाला कोणते सकारात्मक अनुभव आले शेअर करायला विसरू नका. आधी सांगितल्याप्रमाणे ललिता देवीला त्रिपुर सुंदरी सुद्धा म्हणतात. ललिता त्रिपुर सुंदरीची देवतांनी स्तुती केली आणि तिला भंडासुराचा वध करण्याची विनंती केली. देवी आणि भंडासुराचे युद्ध झाले. या कार्यात तिला अणिमा, महिमा, ब्राह्मी, कौमारी, वैष्णवी, वाराही, माहेंद्री, चामुंडी, महालक्ष्मी, नित्यादेवता आणि श्रीयंत्राला व्यापून असणाऱ्या अवर्ण देवतांचं सहाय्य होतं. श्री ललिता सहस्रनामाच्या सुरुवातीला देवांच्या आळवणीमुळे प्रसन्न होऊन श्री ललिता देवीच्या या या चिदग्निकुंडातून उत्पन्न होण्याची कथा आहे. यात तिच्या निर्गुण स्वरूपाचं वर्णन आहे. तिच्या सगुण रूपाचं वर्णन अत्यंत सुंदर आणि मोहक आहे. श्री ललिता मातेचे हे कामेश्वरी रूप आहे. या रूपात तिचा विवाह कामेश्वर रूपी शिवाशी होतो. तिच्या निवासस्थानाचे अर्थात श्रीयंत्राचे वर्णन आहे. श्री ललिता त्रिपुर सुंदरी अत्यंत अनुपम सौंदर्य स्वरूपात प्रकट होते असंही सांगितलं जातं. श्री ललिता सहस्रनामाची रचना अष्टवाग्देवींनी केली असून त्यांचे निरूपण ब्रह्मांड पुराणाच्या उत्तरखंडात विष्णू अवतार हयग्रीव आणि अगस्त्य ऋषी यांच्या संवादाच्या रूपाने मांडले आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.